श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता येणाऱ्या मंगळवारी दहा जूनला आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असते. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जात असतात आणि तसंच काही महत्त्वाच्या सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या असतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा सांगणार आहेत, महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की ज्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी जी महिला आपल्या घरामध्ये या प्रभावी सेवा हे उपाय करेल त्या घरातून माता लक्ष्मी ही कधीही निघून जाणार नाही. त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड नांदते आणि अशा घरात नेहमी सुख, शांती, समाधान हे कायम टिकून राहतं. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशा कोणत्या प्रभावी सेवा आणि उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मी ही या पृथ्वी तलावर येत असते असं म्हटलं जातं आणि जी व्यक्ती या पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मीची पूजा करत असते, सेवा करत असते, तर त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते आणि लक्ष्मी माता अशा व्यक्तीला भरभरून आशीर्वाद देते आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्याची कमतरताही कधीही भासत नाही. तर प्रत्येक महिला वटपौर्णिमा असल्याकारणाने या दिवशी वडाच्या झाडाची पूजाही करेलच, पण यासोबतच आपल्याला काही सेवा आणि उपायसुद्धा या दिवशी करायचे आहेत. आपल्या सुखी संसारासाठी या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलेला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपली सकाळची नित्यकर्म आपल्याला आटपायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घराच्या बाहेरची जागा ही सुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे आणि तसंच आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारसुद्धा स्वच्छ पुसायचं आहे आणि उंबरठासुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करून झाल्यावर दोन्ही साईडने कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि तसंच मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला याच कुंकवानं स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील देवांची सुद्धा पूजा करायची आहे आणि देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर तुळशीला सुद्धा आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेची सुद्धा पूजा या दिवशी आपल्याला करायचीच आहे. तुळशीला या दिवशी आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि धूपदीप हा सुद्धा आपल्याला तुळशीजवळ या दिवशी लावायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचं आहे. जरी इतर दिवस आपल्याकडनं काही सेवा होत नसेल, काही उपाय हे होत नसतील, तर काही खास तिथींना जर आपण या प्रभावी सेवा हे उपाय केले तर यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती ही निश्चितच नांदत असते. आणि त्यातल्या त्यात पौर्णिमेची तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहावा यासाठी तर आपण पौर्णिमेच्या दिवशी हे काही खास उपाय केलेच पाहिजेत.
या ज्या काही सेवा मी तुम्हाला पौर्णिमेच्या तिथीला करण्यासाठी सांगत आहे तर या सेवा हे उपाय जर तुम्ही दर पौर्णिमेला केले तर तुम्हाला याचा खूप छान अनुभव हा नक्की येईल. त्यामुळे या वटपौर्णिमेपासून तुम्ही ह्या सेवा हे उपाय करायला नक्की सुरुवात करा. खूप छान बदल झालेले हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की दिसून येतील. त्यानंतर वटपौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ज्या काही सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहावा यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा या दिवशी करायची असते. तर या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ हा करू शकता आणि तसंच नवार्णव मंत्राचा सुद्धा एक माळ किंवा अकरा माळी जप हा करू शकता. आपण आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही नित्यनियमानं रोज केली पाहिजे. पण जर तुम्हाला काही कारणास्तव नित्यनियमानं दररोज आपल्या कुलदेवीची सेवा ही करण्यासाठी जमत नसेल तर निदान आपण पौर्णिमेच्या या तिथीला तरी आपल्या कुलदेवीची सेवा ही केली पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा होत असते तर तिथे कुलदेवीचा अखंड वास हा त्या घरामध्ये कायम राहतो. त्या संपूर्ण घराची कुलदेवीच्या कृपेने भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणूनच या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजाही तर करायची आहे, पण त्यासोबतच तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा नक्की करा. आणि जर तुम्हाला काही कारणास्तव दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र हे पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आहे. हे स्तोत्र पठण केल्याने सुद्धा आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. आणि म्हणूनच ज्यांना अगदी खरोखरच वेळ नाही आहे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करण्यासाठी, फक्त त्यांनीच सिद्ध कुंजिका या स्तोत्राचं पठण या दिवशी करायचं आहे. आणि ज्यांना खरोखर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करण्यासाठी वेळ आहे तर त्यांनी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचाच पाठ करायचा आहे. आपल्या घराण्याची कुलदेवी ही आपल्या घराचं संपूर्णपणे संरक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याला करावीच लागते. आपल्या कुलदेवीची सेवा आपण केली तर यामुळे आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल हे घडून येत असतात आणि म्हणूनच आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे अत्यंत गरजेचं ठरत असतं. आणि म्हणून वेळात वेळ काढून तुम्ही या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये आपल्याला या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असताना आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि हे श्रीसुक्ताचं पठण आपल्याला सोळा वेळेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्त पठण करून कुंकुमार्चन करणं जमत नसेल वेळेअभावी तर तुम्ही एक वेळेस तरी श्रीसुक्त म्हणत कुंकुमार्चन हे नक्की करा. कुंकुमार्चन करत असताना श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्र हा लावून श्रीयंत्रावर ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. श्रीसुक्ताची एक ओवी म्हणून झाली की आपल्याला कमलात्मक मंत्र हा लावायचा आहे आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसुक्त आणि कमलात्मक मंत्र हा दिलेला आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ असलेल्या स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन हे नित्यसेवेचं पुस्तक आणायचं आहे आणि त्या पुस्तकामध्ये बघून तुम्हाला ही कुंकुमार्चनची सेवा श्रीयंत्रावर करायची आहे. तर अशा पद्धतीने सोळा वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण हे करायचं आहे.
आणि शेवटी सोळाव्या वेळेस आपल्याला फलश्रुतीही पठण करायची असते. आणि जर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करत कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस श्रीसूक्त पठण करून कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर मग तुम्ही या पौर्णिमेच्या तिथीला आपल्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा नवार्णव मंत्राचं पठण करत कुंकुमार्चन हे करू शकतात. एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करत तुम्ही कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवाही करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मंत्रांचा सुद्धा जप करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या मंत्रांचा सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला एकशे आठ वेळा या मंत्रांचा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही किमान सोळा सोळा वेळेस तरी या मंत्रांचा जप हा नक्की करा. ही मंत्रसुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा केली जात असते तर त्या घरातून माता लक्ष्मीही कधीही निघून जात नाही. आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी आपल्याला दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये घरच्या घरी सत्यनारायणाची पूजाही करायची आहे. आपल्यापैकी बरेच जण दर महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायणाची पूजाही करतच असतील. दर महिन्याच्या पौर्णिमेला जर आपण आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा केली तर यामुळे आपल्याला येणाऱ्या अनेक आर्थिक समस्या या दूर होत असतात. आपलं दारिद्र्य जाऊन, कर्जबाजारीपणा जाऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी, जो पैसा येत असतो तर तो टिकण्यास मदत होत असते. आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी, आपल्या घरात येणारा पैसा हा अनाठाई खर्च होत नाही. आणि दर पौर्णिमेला ज्या घरामध्ये सत्यनारायण केला जात असतो त्या घरात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे अखंड नांदत असतं. आणि म्हणूनच आपल्याला दहा जून रोजीच मंगळवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायणाची पूजा ही आपल्या घरी करायचीच आहे. ज्यांना ज्यांना घरामध्ये अनेक आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागत असेल तर त्यांनी किमान बारा पौर्णिमा तरी आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजाही करावी. यामुळे तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी, समस्या तुम्हाला जाणवत असतील तर त्या नक्की दूर होतील. दर पौर्णिमेच्या तिथीला सत्यनारायण पूजेचा अनुभव हा बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेला आहे. तुम्हीसुद्धा पौर्णिमेचा सत्यनारायण हा तुमच्या घरी करून बघा. तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल झालेला दिसून येईल. तुम्हाला सुद्धा या सेवेचा खूप छान अनुभव हा नक्कीच येईल. त्यामुळे तुम्ही सुद्धा पौर्णिमेला सत्यनारायण हा घरी करून बघा. तर याप्रमाणे या ज्या काही सगळ्या सेवा, हे जे काही उपाय आहेत तर ते आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी करायचे आहेत. सगळ्याच सेवा तुम्ही पौर्णिमेला करा असं मी म्हणणार नाही, पण यापैकी तुम्हाला ज्या काही सेवा, जे काही उपाय करता येत असतील तर ते उपाय, त्या सेवा तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.